हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे बारदान भीषण आग लागल्याने तांडव पाच माल जळून खाक झाल्याने बारदा गोडाऊन घटना दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी स्वतःच्या सुमारास नऊ वाजून पन्नास मिनिटांना घडली आहे यावेळी ताडपत्री व बारदा आग लागल्याने आगीने प्रचंड रूप धारण केले होते जणू काही अग्नीचा तांडवच बघण्यास मिळाला त्यामध्ये एक टू व्हीलर व बुलेट पूर्णपणे जळून खाक झाली असून आग विझवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला तत्काळ संपर्क केला असता यावेळी अग्निशमन दलाचे पाच बंब घटनास्थळीत दाखल झाले आहे ही आग मोठ्या कसरतीने आटोक्यात आणण्यात आली असून नागरिकांमध्ये एक झुंबड उडाली होती आगीचा तांडव इतका भयानक होता की धुरांचे लोट आकाशात वाहताना दिसत होते सुभाष रोड येथे अग्नितांडवामध्ये जीवितहानी कोणतीही झालेली नसून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे गोदामाचे मोठे आर्थिक नुकसान झालेले असून आग कशामुळे लागली हे मात्र अजून स्पष्ट झालेले नाही हे आग कशामुळे लागली त्याचा तपास सुरू आहे असे हे गजबजलेले नाशिक रोडचे सुभाष रोड वर्दळीचे व व्यापाऱ्यांचा मोठा केंद्रबिंदू असलेले ठिकाण आहे नाशिक रोड येथे होलसेल व रिटेल व्यापाऱ्यांनी सजलेली दुकाने आहेत त्यामधील पाच गोडाऊन जळून भस्मसात झालेले आहेत मोठमोठे गोडाऊन भरलेले बारदान गोडाऊन व्यापार करणारे होलसेल विक्रेते त्यामध्ये पावसापासून बचाव व्हावा यासाठी भरलेले प्लास्टिक ताडपत्र यांचे सगळ्यात मोठे नुकसान झालेले आहे वृत्तसंकलन विभाग हिंदवी स्वराज्य न्यूज नाशिक